Hello friends, welcome to our second innings of life. Santana हॉटेलनंतर आम्ही नॉर्थ गोवामधीलच जिंजर हॉटेलमध्ये स्टे केला होता आणि या हॉटेलचा अनुभव देखील खूप छान होता. एंट्री केल्यानंतरच पूर्ण डेकोरेटिव्ह अशा लॉन्चमध्ये आपले स्वागत होते. भरपूर सेल्फ आणि त्यामध्ये वेगवेगळे स्टॅच्यूज, बुक्स, आर्ट, पेंटिंग असे विविधता अशी पाहावयास मिळते आपणास. खूप छान असे ॲटमॉस्फिअर आहे, शांत आणि स्वागतार्ह असे. त्यानंतर आम्ही रूममध्ये आलो. रूम खूप मोठी होती साईजने, एकदम स्वच्छ आरामदायी अशी रूम होती आणि सर्व सोयी होत्या. फ्रीज होता, TV, नंतर टेबल आणि मेन म्हणजे खूप स्वच्छता होती. या ठिकाणी वॉशरूमसुद्धा स्वच्छ आणि सुंदर होते आणि हा बाल्कनीतून दिसणारा बाहेरचा व्ह्यू खूप छान, पूर्ण हिरवळ होती आणि स्विमिंग पूल छान व्ह्यू होता. मोठमोठ्या विंडोज होत्या आणि त्यातून हा दिसणारा सुंदर असा गोव्यातील व्ह्यू खूप छान. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता आम्ही ब्रेकफास्टसाठी हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये गेलो. 7:30पासून ब्रेकफास्ट स्टार्ट होता. या ठिकाणी सुद्धा रेस्टॉरंट मोठे होते आणि बरेच लोक 9 वाजता त्या ठिकाणी आले होते, गर्दी होती. या ठिकाणी सुद्धा बरेच व्हरायटीज होते, फूडमध्ये भरपूर व्हरायटीज होते.
स्वीटमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटीज होत्या, खूप प्रकारचे केक्स होते. फूड एकदम टेस्टी, डिलिशियस असे होते. जास्त असे हेल्दी फूड्स ठेवले होते.
ब्रेकफास्ट एकदम छान आहे, मस्त आहे सर्व फूड. पोहा, उपीट, इडली, सांबर, ऑमलेट, सर्व फूड छान आहे.
रेस्टॉरंटच्या बाहेरच्या बाजूलाच लागून या ठिकाणी स्विमिंग पूल होते आणि या ठिकाणी बैठक व्यवस्था बाहेरच्या बाजूला सुद्धा आहे. येथून सुद्धा डायरेक्ट आपण रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करू शकतो.
रेस्टॉरंट मध्ये ह्या डायरेक्ट एंट्री आहे ना.
हे आहे हॉटेलचे स्विमिंग पूल. मोठे स्विमिंग पूल आहे. बरीच लोक एन्जॉय करत आहेत स्विमिंग पूलमध्ये सकाळी. शॉवर आहे साईडला. हे पहा, खूप सुंदर असे गोवन स्टॅच्यूज आहेत ह्या ठिकाणी. आणि येथेच मुलांसाठी गेम्स खेळण्यासाठी या ठिकाणी पूर्ण गेम्स झोन आहे. त्यानंतर जिम आहे, मीटिंग रूम आहे. येथे आहे लहान मुले या ठिकाणी भरपूर एन्जॉय करू शकतात. खूप प्रकारच्या गेम्स आहेत या ठिकाणी. मस्तच. ही आहे बॉडी मसाज चेअर. या ठिकाणी बसून आपण मसाजही घेऊ शकतो. एकंदरीत जिंजर हॉटेलमध्ये आमचा अनुभव फारच छान असा होता. शांत वातावरण, उत्तम स्टाफ, स्वच्छ व आरामदायक रूम्स आणि सभोवती असणारा खूप सुंदर मोठा असा परिसर, मुलांसाठी गेम्स, जिम सर्व काही आम्हाला खूप आवडले.
तुम्हीसुद्धा जर गोव्याला आलात तर जिंजर हॉटेल नक्की अनुभवायला विसरू नका. शांतता, आराम आणि सुंदरता सगळं एका हॉटेलमध्ये. तर तुम्हाला ही हॉटेल टूर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy and take care.